सर्वप्रथम आज मकर संक्रांतीच्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो. वंचित बहुजन आघाडी या महाराष्ट्रात एक मोठ्या जोमाने कामाला लागलेली आहे. त्या अनुषंगानेच ही नवीन वर्षातली पहिली सभा, विराट महासभा, ही अमरावती येथे सायन्स स्कूल मैदानाला होत आहे. ही सभा वीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजतापासून सुरुवात होईल. या सभेत अनेक विषय जे शासनाचे प्रलंबित आहेत, त्यात तरुणांचे प्रश्न आहेत, शेतीभावाला भाव नाही, मग ते कापूस असेल, सोयाबीन असेल, त्यासोबतच गरीब मराठा या संदर्भात आम्ही सातत्याने जो आवाज उठवलेला आहे त्यावर जे अनेक मुद्दे आहेत तो एक विषय राहणार आहे. अनेक विदर्भातले असे जे पूर्व आणि पश्चिम विदर्भातले आजही आहेत, साखर कारखानदार कारखानदार असो, सुतगिरणी असेल, असे प्रश्न घेऊन युवकांच्या संदर्भात, बेरोजगार तरुणांच्या संदर्भात आणि ज्या तरुणांना मोठ्या प्रमाणात लोन उपलब्ध करून दिलं पाहिजे कमी व्याजदरावर, त्याची आमची मोठी लढाई वंचितच्या माध्यमातून सुरू आहे. स्कॉलरशिपच्या संदर्भात अनेक अशा विषयावर आणि ही जवळपास राजकीय दृष्ट्या अमरावती याचं निवड करण्यात आला आहे आणि इथूनच आम्ही नवीन वर्ष सुरुवात वंचित आघाडीची होणार आहे. या सभेच्या अनुषंगाने यवतमाळ जिल्हा हा आमच्या अमरावती जिल्हा लागून आहे आणि या जिल्ह्यातील जे आघाडीच्या संदर्भात प्रश्न सुरू आहेत त्यात मोठ्या प्रमाणात लोकसभा लढण्यासाठी आमच्याकडे इच्छुक उमेदवारांची इंटरव्ह्यू आहे. त्यामुळं यवतमाळ ही राजकीय पार्श्वभूमीवर आले. विदर्भात अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर यात मोठ्या प्रमाणात बदल करण्याची क्रांतिकारी भूमिका नेहमी राहिलेली आहे. त्या अनुषंगाने इथून मोठ्या प्रमाणात या सभेसाठी लोक येणार आहेत. त्या अनुषंगानेच आज यवतमाळात आम्ही आलेलो आहोत. त्याच्यानंतर आपले काही प्रश्न आपण विचारू शकतो. आज यवतमाळ येथे ही पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने येत्या वीस जानेवारीला मोठी विराट सभा अमरावती येथे होणार आहे. त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद, आज लोकसभेचे काही उमेदवार इथे इंटरव्ह्यू देणार आहेत, त्यांची चाचपणी सुद्धा होईल. मोठ्या प्रमाणात या वंचित आघाडीत यवतमाळात आज प्रवेश आहे. त्या प्रवेशानंतरचे चांगले प्रोग्राम इथे ठेवलेले आहेत. त्या अनुषंगाने आजचा कार्यक्रम यवतमाळात आहे. सर्वांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की येत्या वीस तारखेला मोठ्या संख्येने आपण या विराट सभेला यावं ही विनंती. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.